प्रश्न आहे, मनाली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मनाली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत, पर्याय ए उत्तराखंड, बी हिमाचल प्रदेश, सी अरुणाचल प्रदेश आणि डी सिक्कीम. मनाली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी हिमाचल प्रदेश. प्रश्न आहे, अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय ए शरयू नदी, बी गंगा नदी, सी गोमती नदी आणि डी ब्रह्मपुत्रा नदी. अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए शरयू नदी. प्रश्न आहे, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? पर्याय ए झेलम नदी, बी यमुना नदी, सी सतलज नदी आणि डी नर्मदा नदी. आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी यमुना नदी. प्रश्न आहे, ताजमहल ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या शहरात आहे? ताजमहल ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या शहरात आहे? पर्याय ए आग्रा, बी हैदराबाद, सी दिल्ली आणि डी जयपूर. ताजमहल ही ऐतिहासिक वास्तू कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए आग्रा. प्रश्न आहे, वाराणसी हे शहर कोणत्या राज्यात आहे? वाराणसी हे शहर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय ए मध्य प्रदेश, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश आणि डी महाराष्ट्र. वाराणसी हे शहर कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी उत्तर प्रदेश. प्रश्न आहे, मथुरा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? मथुरा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय ए गंगा नदी, बी शरयू नदी, सी नर्मदा नदी आणि डी यमुना नदी. मथुरा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी यमुना नदी.
प्रश्न आहे, भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? पर्याय आहेत पर्याय ए चेन्नई, बी कन्याकुमारी, सी विशाखापट्टणम आणि डी कोइम कोइंबतूर. भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक म्हणून कोणत्या शहरास ओळखले जाते? आणि बरोबर पर्याय बी कन्याकुमारी. प्रश्न आहे, हरिद्वार हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? हरिद्वार हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय ए यमुना नदी, बी गंगा नदी, सी ब्रह्मपुत्रा नदी आणि डी नर्मदा नदी. हरिद्वार हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी गंगा नदी. प्रश्न आहे, सुप्रसिद्ध ऐतिहासिक गोलघुमट कोणत्या शहरात आहे? सुप्रसिद्ध ऐतिहासिक गोलघुमट कोणत्या शहरात आहे? पर्याय ए हैदराबाद, बी आग्रा, सी विजापूर आणि डी दिल्ली. गोलघुमट कोणत्या शहरात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी विजापूर. प्रश्न आहे, जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? पर्याय ए मध्य प्रदेश, बी राजस्थान, सी महाराष्ट्र आणि डी कर्नाटक. जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए मध्य प्रदेश.